नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे.
आज मंगळवार आहे. आज आपण देवीचा अभंग ऐकणार आहोत. जर हा अभंग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. बर जरी पातळ आंबे, बर जरी पातळ, बर जरी पातळ आंबे, बर जरी पातळ, कशान मळवील ग रात्री बाई दैत्याला खेळवील. कशान मळवील ग बाई रात्री दैत्याला खेळवील. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. कोशिंबिरी चोळी आंबे, कोशिंबिरी चोळी, कोशिंबिरी चोळी आंबे, कोशिंबिरी चोळी, कशानी वली झाली ग रात्री बाई पालखीला भुज दिली. कशान ओली झाली ग बाई रात्री पालखीला भुज दिली. छंद तुझा लागला अग आंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. नवरत्नाचा चुडा आंबे, नवरत्नाचा चुडा, नवरत्नाचा चुडा आंबे, नवरत्नाचा चुडा, कशाने लडकला ग रात्री बाई झांजेचा भार पडला. कशाने लडकला ग रात्री बाई झांजेचा भार पडला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे, नाद तुझा लागला.
एक मन
कापूर आंबे, एक मन कापूर, एक मन कापूर आंबे, एक मन कापूर, कैलाशी दूर गेला ग रात्री बाई आंबेने गुरु केला. कैलाशी दूर गेला ग रात्री बाई आंबेने गुरु केला.
छंद तुझा लागला ग आंबे नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग आंबे नाद तुझा लागला. छंद तुझा लागला आंबे नाद तुझा लागला.